मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का का डोळे झाकूनही प्रकाश डोळ्यात जातो? हो, ते कसं सांगतो. आपल्या डोळ्यावरची त्वचा म्हण म्हणजेच पापणी पूर्णपणे अपारदर्शक नाही, ती साधारणतः थोडी पारदर्शक असते. त्यामुळे बाहेरचा प्रकाश तिच्यातून आत पोहोचतो. जर बाहेरची खूप तेजस्वी सूर्यप्रकाश किंवा दिव्यांचा उजेड असेल तर तो पापण्या बंद असतानाही आतपर्यंत पोहोचतो आणि तुम्हाला लालसर उजेड जाणवतो. पापणीमधून जाणारा प्रकाश आपल्या रक्तवाहिनीमधून फिल्टर होतो, त्यामुळे आपण डोळे झाकले तरी लालसर रंग जाणवतो. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की अंधारात का काळं दिसतं? जर बाहेर पूर्ण अंधार असेल तर पापणीतूनही काहीच प्रकाश जात नाही, त्यामुळे आपल्याला फक्त काळं किंवा गडद दिसतं. तुम्ही एकदा हा प्रयोग करून पहा. दिव्याजवळ बसून डोळे बंद करा, तुम्हाला लालसर हळदसर प्रकाश जाणवेल. अंधाऱ्या खोलीत डोळे बंद करा, पूर्ण काळे वाटेल. म्हणजेच पापण्या बंद केल्या तरी प्रकाश थोड्याफार प्रमाणात आत पोहोचतो आणि आपले प्रकाश संवेदन अज अजूनही काम करत राहतं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा इंटरेस्टिंग माहितीसाठी आपल्या पेजला एक लाईक आणि सबस्क्राईब करूनच टाका.